तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर हाऊसवाईफ क्रिएशन या व्लॉगमध्ये मी कोमल तुमचे खूप सारे असे मनापासून स्वागत करते. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. तुमच्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा की जेणेकरून ह्या किचन टिप्सचा त्यांच्यासाठी सुद्धा खूप छान असा उपयोग होईल. तर चला तर आपण पहिली टिप बघणार आहोत, तर ती आहे टिश्यू पेपरसाठी. तर बघा, आपण डायनिंग टेबलवरती किंवा घरात अर्जंट लागतील यासाठी प्रत्येकाच्या घरात हे टिश्यू पेपर असतातच किंवा गाडीमध्ये. तर ते कशाप्रकारे ऑर्गनाईज करायचे किंवा ठेवायचे, तर बघा ते जर असेच ठेवले तर ते घेताना एक एक किंवा दोन दोन असे लगेच हाताला येतात. एकच येणं असं ते एकावर एक ठेवलेले असतात, त्याच्यावर एकच येत नाही. तर त्यासोबत हे जे एक्स्ट्रा पेपर येतो तर तो वायाला जातो किंवा खराब होतो. तर असं होऊ नये किंवा मग घर अजून छान ऑर्गनाईज राहण्यासाठी एक छान अशी ट्रिक सांगणार आहे. तर नॉर्मली बघा, प्रत्येकाच्या घरी हा ग्लास असतो, तर एक ग्लास घ्यायचा आहे आपल्याला आणि तो आपल्याला त्या टिश्यू पेपरवरती या पद्धतीने फिरवायचा आहे. तर बघा, तुम्ही जेवढा फिरवाल तेवढी छान अशी डिझाईन त्या टिश्यू पेपरची तयार होणार आहे. तर बघा, एकाच हाताने ते एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचं आहे की जेणेकरून त्याची जी डिझाईन आहे ती खूप छान प्रकारे येईल आणि ते दिसायला पण खूप छान दिसेल. तर अशा प्रकारे जर तुम्ही घर ऑर्गनाईज केलं तर ते दिसायला पण खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे जर टिश्यू पेपर ठेवले तर ते घ्यायलासुद्धा खूप इझी पडतात, कारण त्याचे जे टोकं आहेत तर ते एकाच दिशेने बाहेर आलेले असतात. तर अशा पद्धतीने आपण एक एक टिश्यू पेपर सहज उचलू शकतो आणि एक्स्ट्राचा जो वाया जाणार आहे तर तो वाया जात नाही. तर ही पण टिप्स तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा की जेणेकरून ह्या टिप्सचा त्यांनासुद्धा खूप छान असा उपयोग होईल. तर बघा, तुम्हाला जर असे टिश्यू पेपर ठेवायचे नसतील, परत पहिल्यासारखे करायचे असतील तर त्यासाठीसुद्धा ट्रिक आहे की खूप दिवस झाले एकच पद्धत आहे तर दुसऱ्या पद्धतीने. तर इथे बघा, आपण ज्या पद्धतीने ग्लास फिरवला होता तसाच ठेवून फक्त त्याच्या विरुद्ध दिशेने फिरवायचा आहे. तर आपले पहिले जसे टिश्यू पेपर होते त्याच पद्धतीमध्ये किंवा त्याच आकारामध्ये परत ते जे सगळे टिश्यू पेपर आहेत तर ते एकाच जागेवरती येतात किंवा त्याच साईजमध्ये परत आपल्याला अवेलेबल होतात. तर चला तर बघूया पुढची टिप. तर बघा, नॉर्मली काय होतं, आपण प्रवासाला जातो किंवा लहान मुलांच्या टिफिनला orenge द्यायचे असं म्हणजे संत्रा द्यायचा असतो. तर नॉर्मली काय होतं बघा, तो जर सोलून दिला तर त्यामध्ये खूप पाणी असं सुटल्यागत होतं. तर तो छान टवटवीत किंवा ताजा किंवा फ्रेश राहण्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा. तर सुरीने आपल्याला त्याला या पद्धतीने खाचा मारून घ्यायचा आहे. तर हा खाचा जो आहे तर तो वरती साल आहे त्यालाच बसेन असा मारून घ्यायचा आहे. तर बघा, असं गोल सगळ्या बाजूने आपल्याला तो संत्रा कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, तुम्ही ही जी पद्धत आहे तर ती संत्रा किंवा मोसंबी ह्या दोन्हीसाठी सुद्धा यूज करू शकता की प्रवासात जाताना खूप लांबचा प्रवास वगैरे असेल तर फ्रूट असे कॅरी केले तर खायचे वगैरे काही टेन्शन राहत नाही किंवा लहान मुलांच्या टिफिनला दिलं तर त्यांचा खूप असा वेळ जात नाही, त्यांना टिफिन खाण्यासाठी सुद्धा वेळ असतो, त्या वेळेमध्येच खायचं असतं. तर अशा पद्धतीने बघा, मी ते सगळं गोल कट करून घेतल्यानंतर आपला जो चमचा आहे तर तो अशा पद्धतीने आतमध्ये घालून गोल असा छान फिरवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर फिरवला तर आपला जो संत्रा आहे तर तो तसाच गोल राहतो.
तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आता खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला जो चमचा आहे तर तो आतमध्ये टाकून या पद्धतीने फिरवून घ्यायचा आहे. तर बघा ही जर ट्रिक तुम्ही यूज केली तर तुमचा जो संत्रा आहे तर तो मुलांना टिफिनमध्ये दिला तर तो फ्रेश राहतो आणि आपण जर कुठे बाहेरगावी जाणार असू किंवा प्रवासात तर अशा पद्धतीने तुम्ही संत्रा तुमच्यासोबत नेऊ शकता. तर प्रवासात नेताना याच्यावरून फक्त कवर लावताना रबर लावायचं आहे की जेणेकरून ते जे वरचं कवर आहे तर ते हलणार नाही या पद्धतीने. तर बघा ही पण टिप्स तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला तर बघूया पुढची टिप, तर ती आहे पर्ससाठी किंवा मग पॉकेटसाठी. तर बघा आपलं जे पॉकेट आहे तर ते काही काही वेळेस काय होतं, पॉकेटची जी चेन आहे तर ती खूप अशी रफ जाते किंवा मग जड जाते ओढण्यासाठी. तर त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे की काय करायचं त्यासाठी. तर इथे बघा व्हॅसलीन हे प्रत्येकाच्या घरी असतंच, तर ते ह्या ठिकाणी यूज करायचं आहे. तर बघा ती जी चेन आहे तर त्या चेनला या पद्धतीने ते व्हॅसलीन जे आहे तर ते लावून घ्यायचं आहे. तर बघा ते लावल्यानंतर चेन जे आहे त्याचा रनर जो आहे तर त्यामध्ये लागून ते स्मूथ असं होतं. तर त्यामुळे आपली जी चेन आहे तर ती इझिली ओढली जाते आणि बॅग पण खूप दिवस टिकते, खराबसुद्धा होत नाही. आणि जर चेन रफ जायला लागली तर खूप लवकर चेन खराब होऊन ते पॉकेट पण आपण वापरेन असं होतं. तर ही पण ट्रिक कशी वाटली नक्की सांगा, यामध्ये कोणती ट्रिक आवडली ते कमेंट्स करून नक्की सांगा. तर इथे बघा आपला आहे डोशाचा तवा. तर डोशाचा तवा हा नॉनस्टिकचा असतो, त्यामुळे आपण तारेच्या घासणीने घासत नाही. तर बघा खूप दिवस वापरला तर या पद्धतीने त्याच्यावर तेलकट असा थर जमा होतो. तर बघा हा जो थर आहे तर तो आपल्या शरीरासाठी हानिकारक आहे. तर नॉर्मल काय होतं, हे जे तेल आपण डोशासाठी लावतो किंवा तूप, तर त्याचाच हा थर झालेला असतो आणि गरम तवा असल्यामुळे आपण तो तारेच्या घासणीने घासत नाही. जर त्याने घासला तर त्याच्यावरचे जे नॉनस्टिक आहे तर ते सगळं निघून जातं. तर बघा यासाठी मी तुम्हाला छान अशी ट्रिक सांगणार आहे की ते कशाप्रकारे काढायचं किंवा कशाप्रकारे मेंटेन ठेवायचा. तर ही जी ट्रिक आहे तर जेव्हा जेव्हा तुमचा तवा जो आहे तो तेलकट होईल तर तेव्हा तुम्ही ही नक्कीच यूज करा. तर इथे बघा मी घेतलेला आहे अंगाचा साबण. तर यामध्ये लेमन आहे म्हणून मी हा साबण घेतलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही कपड्यांचा साबण देखील घेऊ शकता. तर बघा या पद्धतीने मी किसणीने तो साबण जो आहे तर तो किसून घेतलेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर केलं तर हे जे आपल्याला आहे तर ते आता गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. तर बघा मी आता ते जे आहे आपण मगाशी घेतलं होतं ते, तर तो तवा मी आता ठेवलेला आहे गॅसवर. तर गॅस हा आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. तर यामध्ये आपल्याला अजून टाकायचं आहे ते बेसन पीठ. तर बघा बेसन पिठाने काय होतं, तव्यावरचं जे तेल आहे तर ते बेसन पीठ सगळं जे, तर इथे बघा तुम्ही बेसन पीठाऐवजी गव्हाचं पीठ देखील वापरू शकता. तर बघा तो तवा जो साईडने तेलकट झाला होता तर त्या साईडने आपल्याला ते जे पीठ आहे तर ते सुद्धा त्या साईडने कडेकडेने असं त्यावरती टाकून घ्यायचं आहे की जेणेकरून गरम झाल्यानंतर त्यामधलं जेवढं तेल आहे तर ते तेवढं तेल सगळं त्या बेसन पिठामध्ये येईन किंवा मग शोषलं जाईन अशा पद्धतीने. तर बघा मी सगळ्या तव्यावरती या पद्धतीने पांगून घेतलेला आहे आणि नंतर ते बेसन पीठ असं लाल तांबूस होईपर्यंत आपल्याला तव्यावरती याच पद्धतीने हलवून किंवा मिक्स करून ते भाजून घ्यायचं आहे की जेणेकरून तव्याचा जेवढा तेलकटपणा आहे तर तो सगळा निघाला जाईल यासाठी. तर बघा यामध्ये आपल्याला आता ओतायचं आहे पाणी. तर पाणी ओतल्यानंतर पण आपल्याला गॅस हा मीडियमच ठेवायचा आहे. तर मीडियम गॅसवर ही सगळी क्रिया करायची आहे की जेणेकरून त्याचा जो तेलकटपणा आहे तव्याचा तर तो सगळा निघाला जाईल. तर तुम्ही या ठिकाणी भांड्याचा सुद्धा साबण वापरू शकता, काय हरकत नाही आहे. पण नॉर्मली अंगाचा जो साबण आहे तर त्याने तेलकटपणा खूप लवकर निघतो, त्यासाठी मी इथे तो यूज केलेला आहे. तर यामध्ये तुम्ही लिंबाचा रस देखील टाकू शकता, त्याने पण खूप छान प्रकारे अशी तव्याची जी तेलकट किंवा तेलकटपणा आहे तर तो खूप छान प्रकारे निघाला जातो. तर अशाच पद्धतीने आपल्याला 5 ते 10 मिनिट ते मिश्रण जे आहे तर ते तव्यावर गरम करून अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायचं आहे. तर हा व्हिडिओ कुठपर्यंत पोचलाय किंवा तुम्ही कुठून बघताय हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि यापैकी तुम्हाला कोणती ट्रिक सर्वात जास्त आवडली ते सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. तर बघा आता तुम्हाला मी तवा जो आहे तर तो वॉश करून दाखवते की किती छान प्रकारे असा तो आता क्लीन झालेला आहे. घासणीचा वापर न करता या पद्धतीने तुम्ही तवा जो आहे तर तो क्लीन करू शकता. तर नॉर्मली बघा काय होतं, अशा तव्यांना जर घासणी लावली तर ते खूप लवकर खराब होतात आणि सारखे सारखे आपण वापरत पण नाही. तर बघा ही जी ट्रिक आहे तर तो तुम्ही चपातीच्या तव्यासाठी सुद्धा यूज करू शकता. त्याने चपातीचा तवा पण खूप छान प्रकारे असा क्लीन होतो. तर इथे बघा मी आता तुम्हाला वॉश करून दाखवते, त्याचा जो तेलकटपणा होता तर तो सगळा बऱ्यापैकी म्हणजे सगळा निघालेलाच आहे. तर अशा तो पद्धतीने तुम्ही जो तुमचा डोशाचा तवा आहे किंवा चपातीचा तवा तर तो मेंटेन ठेवू शकता. सो टिप कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा.